प्राण्यांचा निवारा डोंगर.
प्राण्यांचा निवारा डोंगर. डोंगर म्हणजे जमिनीवर खूप मोठा उंचवटा किंवा ढिगारा. हा डोंगर दगड, माती, खडक यांनी तयार झालेला असतो. डोंगरावर अनेक प्रकारच्या वनस्पती असतात. अगदी खुरट्या गवतापासून वेगवेगळ्या वेली व वृक्षही असतात. यात काही फुले देणाऱ्या तर काही फळे देणाऱ्या वनस्पतीही असतात. काही डोंगरांवर पाण्याचे साठेही असतात. जिथे वनस्पती असतात तिथे काही प्राणीही असतातच. जिथे पाणी असते तिथेही काही जीवन असतेच. जमिनीवर व जमिनीखाली असंख्य जीवजंतू असतात. सरडे, साप, खारी, नाकतोडे, विंचू, माकडे, विविध प्रकारचे पक्षी वृक्ष व दगडांच्या आधाराने राहतात. डोंगरात जंगली पशुही आढळतात. वाघ, लांडगे, कोल्हे असे पशु गुहांच्या आधाराने राहतात. डोंगरावर माणसांचा वावर कमी असतो, त्यामुळे इतर प्राणी पक्षी सुखाने डोंगरात जीवन घालवत असतात.